नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या अपडेट सहित समजून सुरू करूया. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या शिफारसीनुसार शासनाच्या मान्यतेने वेतन स्तर सुधारित केलेल्या संवर्गाचे मूळ पदावरील वेतन श्रेणी संरक्षित करणे तसेच सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चित करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाने दिनांक बावीस दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील संदर्भ क्रमांक दोनच्या पृष्ठावर तिसऱ्या ओळीत एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्याच्या नंतर या वाक्याऐवजी एक एक दोन हजार सोळा रोजी व तदनंतर पदोन्नती अथवा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चित केल्यानंतर असे वाक्य वाचण्यात यावे. तसेच क्रमांक दोनच्या पृष्ठावर पाचच्या ओळीत दिनांक एक जानेवारी सोळा रोजीच्या पुढे किंवा तदनंतर या शब्दाचा समावेश करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर शासन शुद्ध पत्रकामध्ये शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नुसार पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चिती होणाऱ्या वेतनापेक्षा कमी वेतन निश्चित झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी विकल्पाचा नमुना पुढील प्रमाणे पाहता येईल. तर आश्वासित प्रगती योजनेनंतर देय होणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या लाभानुसार लागू होणाऱ्या वेतन स्तरात दिनांक एक जानेवारी सोळा रोजी वेतन निश्चिती करण्यात आली आहे. व दिनांक एक जानेवारी सोळा रोजी शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस नुसार वेतन निश्चिती केली असल्यास व तदनंतर पदोन्नती अथवा आश्वासित प्रगती योजना अंतर्गत देय होणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या लाभानुसार वेतन निश्चिती केल्यास पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित होणाऱ्या वेतनापेक्षा कमी वेतन निश्चित होत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.